श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या डोस्यांच्या व्हिडिओला खूप प्रेम देत आहेत, म्हणून आपण पुन्हा डोसे घेऊन आलेत. हाय प्रोटीन चना मूग चे डोसे, म्हणजे 1-2 डोसे खा आणि पूर्ण आपली जी प्रोटीनची कमतरता आहे ती पूर्ण होऊन जाणार आहे. त्याच्यासाठी आपण एक वाटी चणे घेतलेले आहे, हिरवे मूग घेतलेले आहे आणि तांदळाची चुरी देखील घेतलेली आहे. याला छान आपल्याला धुवून घ्यायचं आहे. बघा किती छान रंग दिसतो आहे ना. अशा प्रकारे धुवून घ्यायची आहे आणि पाणी भरून रात्रभर ठेवून द्यायचं. बघा अशा प्रकारे पाणी भरायचं आहे. इतकं बघा किती सुंदर दिसत आहेत ना, रंगीबिरंगी, पिवळा, हिरवा आणि पांढरा रंग असं असं भरून आपल्याला ना हे छान रात्रभर भरपूर पाणी भरायचं आणि हे रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा किती छान चणे मूग फुललेले आहेत आणि किती छान दिसत आहेत की नाही, हो की नाही. याच्यामध्ये आता काहीच नाही करायचं, याला आपल्याला थोडं थोडं करून मिक्सरमध्ये च्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरच्या घालू शकता, लसणाच्या पाकळ्या घालू शकता, अद्रक घालू शकता, तुम्हाला जे वाटेल ते पदार्थ घालू शकता. आणि अशा प्रकारे घ्यायचं मिक्सरमध्ये आणि मस्त ब्लेंड करून घ्यायचं आहे. काय झालं की ना त्या दिवशी खूप घाई झाली होती, तर मी जास्त काही करू नव्हती शकली. फक्त मी मिक्सरला हे बारीक केलेलं आहे, थोडं मीठ घातलेलं आहे आणि तसेच डोसे टाकलेले आहे. आणि मी तुम्हाला सांगते इतके छान असे क्रिस्पी डोसे झालेले होते ना की खरंच खूपच छान आणि हाय प्रोटीन, कारण याच्यामध्ये आपण चणे वापरलेले आहेत, मूग वापरलेले आहे. बघा अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं होतं आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच मी मीठ देखील घातलेलं होतं. आणि बघा अशा प्रकारे बघा किती सुंदर झालेले आहेत ना. बघा सारणच बघा तुम्ही किती छान, जास्त आपल्याला पातळ नाही करायचं आहे. डोसा आपल्याला कट टू कट तव्यावर टाकता येईल त्याचप्रमाणे आपल्याला बॅटर ठेवायचं. बघा अशा प्रकारे झालेलं आहे, ठेवलेलं आहे. आपण तवा ठेवलेला आहे गॅसवर, त्याला छान सेट करायसाठी आधी पाणी शिंपडलेलं आहे, उलट्या बाजूने तेल लावून घेऊया आणि मस्त असा डोसा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि सांगते मी तुम्हाला काहीच हा चिकटला नव्हता, तव्याला काहीच चिकटलेला नव्हता आणि इतका क्रिस्पी वगैरे झालेला होता. आणि मी टिफिनमध्ये पण हा घेऊन गेली होती, ब्रेकफास्टला पण केलेला होता. वर्किंग वुमन असाल तुम्ही तर तुम्ही ही रेसिपी झटपट करू शकता आणि हे पण नवऱ्यालाही देऊ शकतो आणि मुलांच्या टिफिनमध्ये पण हमखास देऊ शकतो, कारण याच्यामध्ये काहीच वाईट नाही आहे. मस्त हा बघा मस्त निघालेला होता हा आणि हाय प्रोटीन आहे, तर असं काहीच नाही, कमी तेलात पण हा खूप पौष्टिक लागलेला होता. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बारीक केल्यानंतर पण 1-2 तास ठेवलं ना तर आणखी आणखी छान चव लागते, पूर्ण मुरून जातो डोसा. बघा अशा प्रकारे किती छान आपोआप सुटलेला आहे हा. आणि जर नसेल सुटत तर आपण तव्याला थंड पाण्यामध्ये बुडवून बस असं करायचं की तो आपण निघून जातो. आणि तुम्ही माझ्या या डोस्यांच्या व्हिडिओला खूप जास्त छान प्रतिसाद देत आहेत, पिवळ्या मुगाच्या डोस्याला, हिरव्या मुगाच्या डोस्याला, म्हणून मला असं वाटलं की मी आणखी छान डोसे करून तुम्हाला शेअर करूया. अशा प्रकारे बघा मी पाणी शिंपडलेलं होतं आणि मी पुन्हा डोसा घातलेला आहे. याच्यावर आपण टॉपिंग्स पण घालू शकतो, जसं उत्तप्पमसारखं आणखी छान होईल. गाजर वगैरे आपण पनीर देखील घालू शकतो, म्हणजे या डोस्याची रिचनेस अजून वाढेल आणि आपल्याला पौष्टिक तर खायचंच आहे. बघा अशा प्रकारे हे डोसे रेडी झालेले होते, मस्त असे क्रिस्पी झालेले होते, मी तुम्हाला सांगते मस्त. आणि मला ना डोसा क्रिस्पीच आवडतो, एकदम असा कडक वगैरे. आणि त्यानंतर काय केलं की मला असं वाटलं अरे आपण याच्यामध्ये आणखी काही घालू शकतो का, आणखी याचं म्हणजे एक चव वाढवण्यासाठी. तर मी काय केलं होतं, गूळ होतं माझ्याकडे, मी ते गूळ घातलेलं होतं आणि ते गूळ घातल्यानंतर ना या डोसाची चव आणखी वाढली. आणि ना मी खरं सांगते तुम्हाला, तुम्ही ही रेसिपी करून बघा, अप्रतिम झालेली रेसिपी होती. आणि थोडा डोसाच्या शेपवर तुम्ही जाऊ नका, चालतं ते, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशा प्रकारे मस्त गूळ घालून जो केलेला डोसा होता ना तो पण मस्त, गूळ तर चांगलाच आहे साखरेपेक्षा आणि खूप छान झालेला होता. बघा गूळ आतमध्ये मेल्ट झालेला होता, खूप छान दिसत होता. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, आवडली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि हो, आपल्याला ही असे पदार्थ चणे मूग आपल्याला खायचेच आहे रोजच्या आहारामध्ये, हे विसरू नका. चला या व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.